नाही तर नाही पाहिजे नंतर पण मला काय
अतिशय चविष्ट आहे, अतिशय.
लांब लांबची मुलं असतात की
काका, ज्यावेळेला सुरुवात झाली हॉटेलची त्यावेळेला म्हणजे किती रुपये होती?
तेव्हा मिसळ म्हणजे अगदी पन्नास पैसे, <laughs> दीड रुपये एवढीच.
सिम्पल वडापाव आहे. मग अशी हा पण म्हणला शिवांग, मी दोन तीन वडापाव म्हणला आरामात खाऊ शकतो. आता मला बघायचं आहे हा दोन तीन खातो काय.
चला.
<laughs> नमस्कार मंडळी, मी आर जे ऋषी Marathi tourist च्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर सकाळी सकाळी मी लवकर उठलोय. आज कुठे चाललोय तर रत्नागिरी जवळचीच एक मिसळ आहे, Chulivarchi misal. चांदेराई नावाचं गाव आहे. म्हणजे हॉटेल वगैरे एकदम छोटंसं आहे, पण मिसळचं कौतुक मी भरपूर ऐकलं आहे. सो आज तिकडे चाललोय आणि आज आपल्यासोबत कोण आहेत बघा. हे बघा, मूर्ती लहान पण काय म्हणतात ते, कीर्ती महान. खूप कमी वयात रत्नागिरीत भरपूर ओळखी तर आहेतच, काम पण खूप भारी करतोय आणि एक इमर्जिंग ब्लॉगर सुद्धा येतो. म्हटलं चला आज एकत्र जाऊया. शिवांग आज आपल्यासोबत आहे, त्याचं पेज सुद्धा आहे व्हॉट्स इन कोकण नावाचं, सो ते सुद्धा चेकआउट करा. आणि चला आता जाऊया मिसळ खायला. आई शपथ, केस आडच उडत आहेत. चांदेराईला जाताना एक सनराईज पॉईंट आहे, सो ते लोकेशन मला माहीत नव्हतं, ह्याला माहिती आहे शिवांगला, सो तो आपल्याला तिकडे घेऊन चाललाय. चालू कर. सही यार, भारी पॉइंट आहे रे.
भाई सनराईज तिकडून होतो.
आणि सकाळी धुकं वगैरे
हे सगळं धुकं असतं प्रॉपर, सगळं हे फील असतं. हे कायच नाही दिसत तुला.
काय सांगतोस काय.
हे आता सगळं क्लिअर झालंय, सगळे क्लाउड असतात इकडे. अरे पॉइंटच झालाय. सकाळी सनराईजच्या वेळेला इतकी लोक असतात ना इथे.
हा हे बघा, इकडे मॅच सुरू आहे. कोकणामध्ये या सीझनमध्ये मॅचेस सुरू असतात. हे बघा, इकडे पण मॅचेस चालू आहेत. हा चांदेराईचा पूल, आपण आलेलो आहोत चांदेराईत. ही काजळी नदी, हिचा उगम आंबा घाटात होतो. सो हे चांदेराई गाव इथेच कुठेतरी आहे. येस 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 येस, हेच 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 हे बघ, हे. हाय भाई, कसं आहे लोकेशन?
भाई मी इथे टेंब्यात राहून मला हे लोकेशन माहित नव्हतं.
विंटेज वाईब्स आहेत ना भाई. मला पण माहीत नव्हतं, मी एका पेजवर बघितलं.
लाईक
बघा, हार्डकोर ब्लॉगर्स. काका, Chulivarchi misal इथेच मिळते? ओके.
नाही तर नाही पाहिजे नंतर पण मला काय म्हणायचं आहे, आता काका तुम्ही मग निंबऱ्या म्हणता की नाही.
आणि हे फरसाण वगैरे पण स्वतः बनवता?
हा होता.
अच्छा, शेव, ओके. आम्हाला पण दोन मिसळ द्या.
तुझ्या घराजवळ खालच्या बाजूला पैसा.
शेव दिले भाई. अच्छा, शेव दिली आहे टेस्टला.
हो, पहिल्याचा तोंडाकडे.
दादांनी आपल्याला शेव दिलेली आहे, ही पण ती स्वतःच बनवतात इथे. हा बघा, व्ह्यू बघा इथे मिसळ खाताना. वाईब आहे, वाईब.
माझ्याचा पोरगा ना
तू तिकडे गेलो
हा मला काय म्हणायचं, कुठं पोराचा झालाय तोच गेला असा
आज गेला.
ही मिसळ आहे ज्यामध्ये हरभऱ्याची उसळ दिसते, त्यानंतर रस्सा आहे, शेव आहे, फरसाण आहे, कांदा आहे.
तर काका मी म्हणता हो, तर काका तुम्ही सुद्धा आपलं पाय काढलं होतं.
सो दिसताना खूप टेम्पटिंग दिसतंय. चला आता टेस्ट करूया.
आता नाना
ही युनिक आहे काहीतरी, त्यांनी हँडमेड केले
हां हां
एक बस ना की दोन?
एक बस, एक बस.
बस बस एक बस.
झाले.
कामाला आहे.
भाई काय थांबत नाहीत.
दोन असल्या
<laughs> सॉरी, मी रील शूट करत होतो आणि त्याच्यासाठी मी ऑलरेडी मिसळ खाल्लेली आहे.
पन्नास वडापाव घेतो, एखादा वीस घेतो, एखादा चाळीस घेतो.
मी डायरेक्ट तुम्हाला रिव्ह्यू देतो.
सगळे निवडून द्यायला लागतात, नंतर पैशाचा प्रॉब्लेम येतो.
मिसळ मीडियम स्पायसी, एक ट्रॅडिशनल मिसळ आपण म्हणू शकतो.
हे युनिव्हर्सिटी पाईप वगैरे येतात ना, हे ह्या पोराला शिकवायला तिकडे कॉलेज मोठा रत्नागिरी,
एक त्याला थोडीशी एक कोकणी चव पण आहे, काय बोलतो, होय की नाही?
होय, अगदी
त्या कॉलेजच्या पोरांना कॅन्टीन आहे.
तो टचसुद्धा त्यांनी मेंटेन केलेला आहे.
ते
पण अतिशय चविष्ट आहे, अतिशय
लांब लांबची मुलं असतात ती तिथे राहायला आहे, ते वसती आहे तिथे राहायला पोरांना सोय.
खूप भारी आहे. सकाळी उठून एवढं ट्रॅव्हल करून येणं
वरती
बाकीची जवळजवळची पोरा येऊन जाऊन करतात.
वरती होतं, होय की नाही?
घेतलं
कांदा भजी पण इथली फेमस आहे,
तुझी घेतलं नाही.
ती खाऊन बघूया.
आहे डबल तुमची पोरी आहे बघती, मी काय बघितली नाही.
हे बघा कांदा भजी
झाली दोन वर्ष घेऊन, पण गणेश आता करून झालेलं आहे, पण अजून काय आता लग्न होत नाही.
दिसताना जेवढी भारी दिसते. काय माहिती आहे, प्रत्येक पदार्थ इथे चुलीवरच बनवला जातो. थोडासा एक ते जाणवत आहे की हे चुलीवर बनवलं, म्हणजे पार्सल जरी घरी घेऊन गेलात ना तरी तुम्ही
नाही काय पोराचा रिटायर व्हायला आला.
तरी ते जाणार.
सांगू शकता की हे चुलीवर बनवलेलं आहे.
मुलं आहे.
हे बघा, याला भजी भरपूर आवडली होती, पण मी जबरदस्ती त्याला दोन भज्या ठेवायला लावल्या. का माहिती आहे? चहासोबत, बरोबर की नाही?
चहा सोबत भारी लागते.
चल, एक तुझी एक माझी, संपला विषय.
संपला विषय.
चहा पण बघा एकदम पारंपरिक
बस.
सिंपल चहा, एकदम सिंपल.
काय त्याच्यात काय तुळशी बिळशी काय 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 टेन्शन नाही, नुसता चहा.
हां, नाही नाही मसाला वगैरे काही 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 नाही. बघा, फक्त पाच आयटम इथे मिळतात. चहा, मिसळपाव, कांदा भजी, घरगुती शेव, बुंदी लाडू व फरसाण. दादा किती रुपये मिसळ?
चाळीस.
चाळीस रुपये मिसळ आहे भाई. हां, <laughs> रत्नागिरीत एवढी स्वस्त मिसळ नाही.
और क्या चाहिए भाई? मी सांगतो तुला रोज ये.
<laughs> तेच ना.
दोन तीन दिवस ऍड कर.
काका, ज्यावेळेला सुरुवात झाली हॉटेलची त्यावेळेला म्हणजे किती रुपये होती?
तेव्हा मिसळ म्हणजे अगदी पन्नास पैसे, दीड रुपये एवढीच.
तर मित्रांनो, आता तुम्हाला इथे यायचं कसं त्याविषयी थोड्या डिटेल्स देतो. हे बघा, हा जो रोड आहे तो चांदेराईच्या पुलाकडून सरळ पुढे येतो लांजाला जाण्यासाठी. तिथून थोडंसं पुढे आला तुम्ही की हे ते लोकेशन आहे. अगदी सोपं सांगायचं झालं तर हे बघा, हा बस स्टॉप आहे विश्वेश्वरवाडीचा आणि त्या बाजूलाच हे लोकेशन आहे. गुगल लोकेशन जर तुम्हाला हवं असेल तर त्याविषयीच्या डिटेल्स मी कॅप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तिथूनच आम्ही थोडंसं पुढे आलो. इथे हा चांदेराईचा पूल आहे आणि त्याच्या बाजूलाच इथे वडापाव खाण्यासाठी गर्दी दिसली भरपूर जणांची. तर म्हणलं की चला आपण टेस्ट करूया. इथे हे बघा, आदर्श उमरे नाका असं लिहिलेलं आहे आणि त्याच्या बाजूलाच हा वडापावचा स्टॉल आहे. वडापाव ऑलरेडी मी थोडासा खाल्लेला आहे.
दहा रुपये किंमत आहे फक्त. आणि एक गोष्ट सांगायची म्हणजे भाजी जी आहे ती एकदम सिम्पल आहे, एकदम सिम्पल वडापाव आहे. चटणी वगैरे असं त्यामध्ये काय एकदम ओली चटणी टाकली वगैरे अशातला काही विषय नाही. नक्की ट्राय करा. मग अशी हा पण म्हणला शिवांग, मी दोन तीन वडापाव म्हणला आरामात खाऊ शकतो. आता मला बघायचं आहे हा दोन तीन खातो काय.
चला.
<laughs> दादा कधीपासून आहे आपलं?
पस्तीस वर्ष झाले.
पस्तीस वर्ष.
हं, वडील असतात माझे.
अच्छा
हं, त्यांचं ऑपरेशन झालं आता.
अच्छा. तुम्ही
मुलगा त्यांचा मी.
नाही म्हणजे याच गावातले?
हो हो उमरे.
अच्छा. तर मित्रांनो, श्री भैरी जुगाई मंदिर टेंभे इथे आम्ही आलेलो आहे. शिवांगचं हे गाव, सो तो मला इथे घेऊन आलाय. हे बघा, हे ते मंदिर आहे. आतमध्ये जाऊयाच आपण, पण शिमग्याच्या वेळेला इथे हे बघा ती सहाण दिसते, त्यावर पालखी असते <clears throat> आणि होळीला खूप मोठा उत्सव या ठिकाणी होतो. सो चला आता आत जाऊया. फुल ग्रीन होत असेल ना रे पावसाळ्यात?
अरे पूर्ण काही पाऊस, ती शेतीच आहे ना सगळी.
हां
तो प्रॉपर तो हा वाला हिरवा आहे ना कलर, तसा असतो सगळीकडे.
हां. तर मित्रांनो चला, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हॉट्स इन कोकण ह्याचा इंस्टाग्राम पेज नक्की चेकआउट करा, त्यावर सुद्धा तो असेच फूड रिलेटेड व्हिडिओज बनवत असतो, हिडन लोकेशनचे डिटेल्स देत असतो. सो ते पेजसुद्धा नक्की चेकआउट करा. आवडलं तर नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you.